सार्वजनिक ठिकाणी पिचकारी मारणे हा कायद्याने गुन्हाच आहे. हे माहीत असूनही अनेकजण बिनधास्तपैकी कुठेही, कधीही, कसेही गुटखा, मावा, तंबाखू खाऊन थुंकताना दिसून येतात. पण अशा नागरिकांना राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण समन्वय समितीने तशी मोकळीक दिलेली नाही. सिगारेट व अन्य तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायदा 2003च्या अन्वये ही कारवाई करण्यात येते. कोल्हापूरमध्ये गेल्या वर्षात रुग्णालय परिसर, शासकीय आवारात, सार्वजनिक ठिकाणी तंबाखू, मावा, गुटखा खाऊन पिचकाऱ्या मारणाऱ्या 2038 जणांकडून 3,43,725 रुपये दंड म्हणून वसूल केलेला आहे. तर 1 एप्रिल ते 29 मे 2025 या कालावधीमध्ये 77 नागरिकांच्यावर कारवाई करून 11,180 रुपये दंड वसूल करून त्यांना समुपदेशन करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण जिल्हा समन्वय समितीने कोल्हापूरमधील जिल्हा परिषद, पंचायत समिती, शासकीय रुग्णालयासह अन्य कार्यालयांमध्ये जाऊन तेथे तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन करणाऱ्यांना दंड केलेला आहे. समन्वय समितीने समुपदेशन केल्याने जिल्ह्यातील 1029 नागरिकांनी असे तंबाखू, मावा, गुटखा असे पदार्थ वर्ज्य केलेले आहेत. सार्वजनिक ठिकाणी पिचकारी मारणाऱ्यांना 200 रुपयापर्यंत दंड आकारला जातो. दंड वसूल केल्यानंतर संबंधित नागरिकांना त्या दंडाची पावती देखील दिली जाते.